नमस्कार, मी विक्रम वाजे. आज दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी शिवडे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे आपण श्री शेळके साहेबांच्या प्लॉटला भेट द्यायला आलो आहे. त्यांनी या प्लॉटसाठी जी जी उत्पादन वापरली त्याचा काय काय बदल वाटला आपण त्यांना विचारू. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
रोहिदास सुखदेव शेळके.
हां, आपण ह्या प्लॉटला जे भूसंजीवनी नावाचं जे पाकिट वापरलं, त्याचा काय बदल वाटला तुम्हाला?
हो, बदल म्हणजे बघा, नेहमीप्रमाणे आम्ही ज्यावेळेस दरवर्षी वापरतो, तर आज तुम्ही सांगितलं एकदा अनुभव घ्या म्हणून आम्ही ते तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून भूसंजीवनी नावाचं औषध आम्ही ड्रेसिंगसाठी दिलेले आहे.
हां हां खालून हां, तर त्याचे पांढऱ्या मुळ्यांची संख्या कशी?
तर त्याचा पांढऱ्या मुळांची संख्या आता तुम्ही बघू शकता.
हां, इथं भरपूर.
तर आणि कोणत्या तरी एका बाजूला ओपन करा तुम्ही डायरेक्ट.
हं, हं,
हे बघा, हे बघा, बघू शकता असं.
हं, हं.
तर जमीन भुसभुशीत होऊन आणि त्यामुळे सगळीकडे तुम्ही हे बघू शकता का पूर्ण, म्हणजे आम्हाला याचा अनुभव एकदम 100% आलेला आहे यावर्षी.
म्हणजे सगळीकडं पण. हां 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 आणि बाकीचा जो खतांचा खर्च पण कमी आला.
आणि हो, आणि परत म्हणजे जे डम्पिंग होणं वगैरे तो एकदम शिल्लक, म्हणजे काहीतरी एकदम 99%
हां हां आणि आत्ता पाऊस 2 दिवसापूर्वीच उघडला आहे, आता कंटिन्यू पाऊस चालू होता, तरी पण प्लॉट एकदम फ्रेश आहे.
उघडलेला आहे. आणि हो, कंटिन्यू कंटिन्यू म्हणजे एकदम फ्रेश.
आणि
आणि तुमचं तरी एकदाच वापरलं आणि ते all in one rich crop.
हां, rich crop आणि all in One याचा हां हां
हो, त्याचा एक स्प्रे सुरुवातीला दिलेला आहे. आता परत दिल्यानंतर त्याचा अजून परिणाम आम्हाला दिसेल.
तो स्प्रे केल्यानंतर पत्तीची साईज वगैरे.
हो, पत्ती बघा, पत्ती बघा, तुम्ही पाहू शकता आता पत्ती पहिलीच जे आहे ते अजून फुटवे, हो फुटवे खूप निघाले त्या.
हं, हं. आणि फुटवे पण भरपूर प्रमाणात आहे. हां, आणि सगळीकडे एकसारखा प्लॉट आहे.
हो, आणि फळ सेटिंग पण दाखवा, ते फळ सेटिंग सुद्धा आता बघा आपण बघू शकता असं.
हां हां हं, हं.
नाही, एकदम म्हणजे चांगला असा आणि जैविक असल्यामुळं एकदम विश्वास ठेवण्यासारखा औषध आहे असं.
हं. म्हणजे हा सगळा, हां हां हा सगळा फरक बघून आपण आनंदी आहे.
हो हो, आनंदी, खूप आनंदी. म्हणजे असं वाटतं.
एकदम समाधानी.
आणि शेजारी पण आपल्याला आपण बघू शकतो, कारण की आमच्या शेजारी पण प्लॉट आहे ना, त्यामध्ये पण आम्हाला आताच फरक जाणवतोय असं.
हां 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 अजून बाकी तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
शेतकऱ्यांना सांगू शकतो, कारण की आपण जैविक शेतीकडे हळूहळू वळलं पाहिजे.
हां, आणि खर्च पण कमी झाला आणि उत्पन्नामध्ये.
खर्च पण कमी होतो. हो, आणि तुम्ही वारंवार रासायनिक रासायनिक वापरण्यापेक्षा तुम्ही एकदा जैविक शेतीकडे वळलं तर त्याचा आपल्या आरोग्यावर पण त्याचा परिणाम होणार नाही आणि आणि पीक पण चांगलं होऊ शकतं.
हं, हं. हं, हं. आता आपले तुमचे बंधू बंधू साधारण 3 वर्षापासून वापरतात प्रकाश.
हो बंधू, आपण आता पहिल्यांदाच वापरलं. तुम्ही मला बोलले होते कोबीसाठी वापरा, पण मग त्यावेळेस कोबीचा खर्च वाढेल म्हणून मी काय त्यावेळेस वापरलं नाही.
हां हां
पण आता त्याचा मी प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी ते बघितलंय आणि अनुभव घेतला आहे.
हां हां फरक बघितला. हं, हं. हा सगळा फरक बघून समाधानी.
हो, एकदम समाधानी आम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही. आम्ही सांगू शकतो दुसऱ्या शेतकऱ्यांना, तरी तुम्ही दाखवलं ते आपल्या प्लॉटवर येऊन बघू शकता किंवा हा व्हिडिओ बघून ते वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
हं, हं. हं. धन्यवाद.